अं, जुन्नर शिवाजी अं, महाराजांचे हे वेस आहे तिथून तर कारखान्यापर्यंत ह्या रस्त्याला असे खड्डे आहेत.
एसी एसी ना
अमोलकडे ह्या रस्त्याला असे खड्डे आहेत.
हे कोणती जीएसपी?
यांनी आता जीएसबी म्हणले, जीएसबी.
हे कोणती जीएसपी?
आता जीएसबी दाखवा मला कुठे, दाखवा ना मला, दाखवा ना हे कुठं जीएसबी?
हे दाखवा, हे जीएसबी आहे का? नाही नाही, हे जीएसबी आहे का?
जीएसबी म्हणजे काय असतं दाखवा ना.
नाव हे जीएसबी आहे का?
जीएसबी म्हणजे काय असतं?
हे हा
हा दगड कोणता आहे?
हे हे जीएसबी आहे.
दगड कोणता? हा हा
एवढले मोठे
हा?
हा हा
दगडी जर टाकले आणि याच्यावरून जर एखादा म्हातारा माणूस जर आमचं सरकलं बरं का हो,
हे जीएसबी असतं. अहो रात्री मी दोन पेशंट नेले सरकार दवाखान्यात, विचारते जाऊन
हा
याच्यावरून जर म्हातारा माणसाची गाडी सरकली काय करायचं?
मी करतोय
आता
म्हणजे हे
हा
इथं आमची सगळी जाणारी
हा?
बघ बघ ना केवढं आहे.
सामान्य शेतकरी वर्ग आहे आणि या रस्त्याला त्यांनी जे पांगवलंय फक्त जेसीबीच्या साहाय्याने पांगवलंय, पाठीमाग रोलर
बारीक बारीक पोरं, बारीक बारीक पोरं आमच्या घरामध्ये आहेत. हा ते जेसीबी थांबवले आता मी थांबवले
पाठीमाग रोड आहे का?
वगैरे काही नाहीये.
दोन तास झाले अरुण साहेब, मी जेसीबी थांबवले.
आणि हे जे पांगवलं इकडे बघा,
संदीप भाऊ,
माग माग हे करा, रोड आहे का बघा,
हे खड्डे आहेत बघा इकडे,
हो संदीप भाऊ, दोन तास मी थांबवलाय.
रोड आहे का बघा, माग व्हिडिओ करा, व्हिडिओ करा, रोड आहे का बघा, पाठीमाग दाखवा, रोड आहे का बघा.
दाखवा दाखवा बरं, एक कुठंच नाही खड्डा भरला यांनी. यांनी फक्त पैसे घेतले आणि यांचं फक्त खायचं चालू आहे.
मग ठीक आहे, आता काम तर निकृष्ट दिसतंय, तुमची
आम्ही
दाखवा
आता मागणी काय आहे?
दो दीड वर्ष झाले आम्ही
मला काम, काम दाखवा.
आमची मागणी अशी आहे का
आम्ही तकलीफ सहन करतोय.
हे?
रोडचे मंजूर झाली, रोड मंजूर झाले, रोड रोड मोठा होणार आहे,
हे जे पांगवल्यानंतर याच्या मागे आहे ना रोलर पाहिजे.
हम्म.
काय रोड मोठा होणार आहे, काम होणार आहे म्हणून आम्ही दीड वर्ष ना मणके गेले, मणके
अहो अरुण भाऊ, अरुण भाऊ, अरुण भाऊ, तुम्हाला मागच्याच
नाही आता इस्टिमेटमध्ये इस्टिमेटमध्ये काय आहे आता?
मणके गेले आमचे फार.
इस्टिमेटमध्ये त्यांचं काय असेल मोठा रस्ता करायचा त्यांना,
हम्म.
मोठा असू ना तर छोटा असू, मोठा पण नको छोटा पण नको.
पण आता काय वर्षभर होईल का? तुम्ही सांगा, पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये होईल का आता?
हम्म.
सांगा बरं,
नाही होणार.
हा
अहो होईल आता पावसाळ्यात
पाऊस तोंडावाला आता कसलं होतंय मला?
आता आमचं म्हणणं काय, जे तुम्ही जे खड्डे बुजवता ना, हे
होईल का?
हम्म.
हे बुजवत असताना पाठीमागे रोलर पाहिजे.
ते कसे बुजवताय? बुजवता कसे तुम्ही?
रोलरने हे पॅक बस नाही तर पाऊस झाल्यानंतर पुन्हा वगळून जाईल.
हा तो सकाळ बोलतो माणूस, तिथं म्हणतोय खोटं बोलतो माणूस, तो आहे ना कॉन्ट्रॅक्टरचा माणूस, तो
कॉन्ट्रॅक्टरचा माणूस आहे तो पळून
आम्ही
तो बिचारा ड्रायव्हर
जातोय.
जुन्या स्टँड पासून खरं तर इथं
पण खोटं बोलतोय.
हा
आलोय तर अनेक ठिकाणी असे खड्डे, मुरुमचे खडी टाकलेली त्यांनी अनेक
बघा तुम्ही, अहो
हे बघा ना, हे बघा, हे
ठिकाणी.
तुम्ही बघा ना, बघा
बघा, हो हे
हे
ना, घ्या ना,
दाखवा,
हे
हे बघा ना,
लेवल
तुम्हीच बघा,
हे काय, हे का, हे दाखवा, हे असं असतं का?
लेवल लेवल हा दाखवा, ही जवळ दाखवा, ही जवळ दाखवा. याच्यावरून टायर टायर निघाला याच्यावरून एवढं
हे का? हो अरुण साहेब, हे असं असतं का?
हा बघा हे गोटे बघा,
मोठं. हे बघा, हे बघा, इकडे बघा.
हा हे असं असतं?
आणि याच्यावरून जर एखादा
हो
हा
म्हातारा माणूस सरकले तर काय करायचं?
हो हा उठून बघा ना, हा उठून बघा, हा उठून दाखव, एवढा एवढा उंच दाखव जरा.
हे बघा ना काय ते,
काय
त्यांना रोल कुठे नाही म्हणलं, आमचा समतोडे काम चालू आहे, तो
कुठं रोड आहे?
आणि हे जर
नंतर येईल.
कोण
सुकल्यानंतर रोल
मग
आहे ठेकेदार? तर
मारल्यानंतर
तोपर्यंत अहो तो
कोणी असेल ना माणूस इथं?
गेला.
थांबलाच नाही, पळून गेला तो,
थांबत नाही तो, ते पळून जातात.
आणि हे जर सुकलं ना, वल्ल नसेल तर हे पकड होणार नाही परत.
त्याच्यामुळे बंद केला मी,
कामावाले आहेत ना, पळून जातात.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही बंद केले.
कोण अधिकाऱ्यांशी अधिकाऱ्यांशी बोलले का तुम्ही?
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? हा
अधिकाऱ्यांचा फोन लागत नाही, उचलत नाही कोणी,
नाही नाही, अधिकारी
अधिकारी पुन्हा उचलती, मग काय करत?
कोणीच नाही उचलत.
आता तुमची भूमिका काय आता?
आमचं
मग रस्ता बंद
आमची भूमिका
असं म्हणणं
करू का आम्ही?
हे, हे पांगवल्यानंतर याच्या माग रोलर फिरवणे गरजेचे आहे.
आहे, आमचा रस्ता व्यवस्थित, हा ठीक आहे, आम्हाला माहिती आहे.
अहो पण आता अधिकारी इथं येत नाही आहेत, ठेकेदार
मग उद्या सकाळी ना,
अहो साहेब,
देखील. हम्म.
उद्या सकाळी ना अमोल,
अहो साहेब, आम्हाला माहिती आहे वर्षभर रस्ता होत नाही, बरोबर ना?
हम्म.
उद्या सकाळी रस्ताच बंद.
फक्त आता जर तुम्ही करताय ना, फक्त व्यवस्थित रस्ता आम्हाला,
हम्म.
हे नको आम्हाला, एक खडीबडी नकोय
जे खड्डे आहेत ना, तुम्ही आता साहेब तुम्ही आले अमरपूरवरून, बरोबर? तुम्ही पाहिलं ते खड्डा कसं होतं, काय होतं,
तुम्हाला. काय तकलीफ आहे तुम्हाला?
असेच गोटे टाकले तिथे पण.
हा
पण कसं होतं, असं होतं का ना वाकडं तिकडं काय करतात ते लोकांची जीवा शिकवतात का?
हम्म.
हा यांना कशाला तुम्ही हे करताय? त्याच्या आवाज उठा साहेब, बस झालं.
काहीतरी आवाज करा तुम्ही, आवाज बातमी पाठवा.
हा
खडीवरती रोलर मागून
काय
अहो
फिरवणे गरजेचे
वर
रोलर तो त्याला रोलर विचारतो, म्हणतो
आहे.
ही बातमी ही बातमी वरपर्यंत पाठवा.
सोमतोडा माझा रोलर आहे. तो मला म्हणतो
काय आमदाराला खासदारांना यांना कळवून द्या का
हम्म.
काय नाही, कोण नाही, सगळे झोपलेत. आमदार झोपलाय, खासदार झोपलाय,
अं, जुन्नरच्या एवीशीपासनं तर शिरोलीपर्यंत हा रस्ता कसा आहे काय, आणि तालुक्याचे रस्ते बाकीचे कसे आहेत हे बघा म्हणा कसं आहे ते.
सगळं झोपलेत, सगळं झोपलेत सगळे. हा बघा नाही, अहो अरुण साहेब तुम्ही बघा, बघा बरं तुम्ही बघा,
चुकीच्या पद्धतीने सळी टाकलेली,
हे असं असतं का ते?
जर आमचं चुकीचं असेल तर आम्हाला सांगा.
कुठं खड्डे.
अरे आम्हाला इकडे, आम्हाला इकडे बघ बरं
हम्म.
हे बघा, हे हे बघा, हे बघा, हा हे दाखवा मला ना, मला वर दाखवा जरा असं खालून वर दाखवा मला
गोटे, हे बघा, हे गोटे बघा, ऐका ना, हे गोटे बघा, हे बघा, बघ- बसलो मी, हे बघा,
हम्म.
एवढं
हे काय, हे हे असतं का जीएसबी? हे जीएसबी असती? काय करता तुम्ही? हा, याच्यामध्ये खडी पाहिजे, याच्यामध्ये बारीक हे पाहिजे.
टाकू नका ना, जे आहे ना, जो जुना होता ना तो बरा होता,
अरे तुम्ही आमच्या आयुष्याचं खेळताय, तुम्हाला कळत नाही ते काय तुम्ही करताय ते.
जे जे जुनं होतं ना ते बरं होतं, खड्ड्या खुडते आम्ही जात होतो.
हा?
हे टाकून
कोणाला दिले काम? कोणाला दिले?
काय त्यांनाच माहिती, सांगत नाही कोणी, येतच नाही कोणी.
कोण बेलेकर काय ते म्हणतोय, बेलेकर का कोण म्हणते ते?
कोण म्हणते बेलेकर, कोण म्हणते काय. हा थांबा जरा,
हा टँकर
थांबा जरा, थांबा थांबा जरा, थांबा जरा. स- का- काम चालू आहे.
नाही नाही टँकर कोणता टँकर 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 यांचा चेहरा
राहू दे, राहू दे. बघा ना अरुण साहेब, सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं ऐका ना, तुम्ही आहे ना, तुम्ही आहे ना आम्हाला मा- मदत करा.
काय करताय आता? काय तुम्ही काय तुम्ही कुठं कुठं पाठवणार आहे, काय करणार आहे? आमदारला पाठवा, खासदारला पाठवा, याच्या पाठवा, काय
आमची लहान लहान मुलं शाळेमध्ये जातात, हे तुम्हाला माहिती आहे.
आणि हा रस्ता होतोय का नाही होतोय?
आमची बायका पोरं गरोदर स्त्री असतात,
आणि अजितदादा म्हणावा हा रस्ता करायचा का नाही, मंजूर झालेला रस्ता आहे.
ऐका ना, गरोदर स्त्री आमच्या असतात, त्या रस्त्याने जातात, आम्ही घेऊन जातो, अक्षरशः लोक पडतात. हे आमचे म्हातारे आई वडील आहेत.
आणि लोक म्हणतात का मंजूर झालेला रस्ता आहे, बर काहीतरी शेहेचाळीस फूट रस्ता मंजूर झालेला आहे, सिमेंटचा रस्ता होणार आहे म्हणून काम करत नाही.
हा ते पुढे आहे, ते नंतर बघा तुम्ही तुमचं. आता काय,
काम नका करू, सोडा तो रस्ता सोडा, जो चालू रस्ता करून द्या म्हणा आम्हाला.
आता काय, हा?
आपण डागडुजी त्यांनी व्यवस्थित पद्धतीने
हा
अहो काहीच नाही अनुज
केलं पाहिजे.
नवा पण नका करू, जुना ठेवा.
साहेब.
हा खड्डा बघा ना कसं करून काय झालं रात्री देखा ना गेला तिकडे त्या बाजूनी आला, इकडून गाडी आली, तो गेला तिकडे काय करतो?
हे बघा अनुज साहेब, हे बघा, तिकडून जर आला पाऊस आला, हा कुठे येतो कॉन्ट्रॅक्टर, त्याला विचारा ना, ड्रायव्हर आहे.